राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. गेल्या तीन दिवसांपासून अनेक महिलांना या योजनेचा लाभ प्राप्त झाला आहे. राज्यातील असंख्य महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचा निधी एकत्र देण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना काही समस्या उद्भवल्यास त्यासाठी पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेण्याचे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. त्या अनुषंगाने जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचा सध्या बोलबाला दिसत आहे. महायुतीच्या पक्षांकडून याबाबत घरोघरी सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही महिलांच्या बँक खात्यात पैसे देखील जमा झाले आहेत. सध्या महिलांना या योजनेबद्दल पटवून सांगितलं जात आहे. शेगावात भाजपाच्या वतीने लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळेस महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून आली. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
जी साहेब, आपण हे तीन हजार पाठवलेले आहेत लाडक्या बहिणीचे, जे आमचे तुम्ही लाडके भाऊ आहेत, त्या आमच्या पैसे कामातच पडले आमच्या मुलांच्या शिक्षणाच्या. तर आम्ही हे रक्षाबंधनचा हा कार्यक्रम हा तुमच्या लाडका भाऊ म्हणून आम्ही सादर करणार आहोत.
आणि हे नेहमीसाठी चालू ठेवा तुम्ही.
हे हे ही योजना तुम्ही नेहमीसाठी चालू ठेवणार बंद.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. ही योजना बंद पडू नका अशी आमची
विनंती आहे.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब तीन लाडक्या बहीणचे तीन हजार रुपये दिल्याबद्दल आम मा आपला रक्षाबंधनाच्या निमित्ताने आम्ही ते साजरा केला. तसेच रक्षाबंधन निमित्त साजरा केला. शिक्षणासाठी पैसे दिले, शिक्षणासाठी पैसे दिले व ते आमच्या कामात पडले. ही योजना नेहमीसाठी चालू राहू द्यायची अशी आमची आग्रहाची विनंती. धन्यवाद मुख्यमंत्री साहेब.
देवेंद्र फडणवीस आणि महायुतीचे सरकार यांचे खूप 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 आभारी आहोत, कारण त्यांनी आम्हाला सर्व महिलांना एक सहकार्य केलं. स सर्व महिलांच्या ते तीन हजार रुपये खूप कामामध्ये पडले. काही गोरगरीब आहेत, काही महिला त्या कामाला जातात, त्यांच्या तर खूपच कामात पडले. त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद करते. Thank you.
Devendra Fadnavis साहेबांनी तीन हजार रुपये दिले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आहे. असेच त्यांनी आम्हाला मदत करावी, आमच्या मुलांना वगैरे असे कामात येतात, ट्युशनची फी वगैरे, आणखी दुसरा उद्योगधंदा काही असं चालू राहिले पैसे तर आम्ही अजून काही समोर करू कामं.
या रक्षाबंधनाच्या ओवाळणीनिमित्त मी त्यांची खूप आभारी आहे.
भावानं आजपर्यंत आम्हाला तीन तीन हजार दिले नाही. या भावानं खूप आम्हाला मेहनत करून पैसे दिले. खूप बहिणीचा आशीर्वाद घेतला, खूप बहिणीचा आशीर्वाद घेतला की रक्षाबंधन दिवशी आम्हाला खूप गिफ्ट मोठं मोठं मिळून दिला.
लढला आमच्यासाठी.
आणि
बर, या या मिळालेल्या पैशातून आपलं आपण काय काम करसाल आता आपले?
आता हे हे घरातले काही आता आम्हाला आज असं आहे की दवाखान्याला गिवाखान्याला बी कामात पडले.
आणि
हा, धन्यवाद. आता ज्यांना केले नाही त्यांनी बी त्यांना आउट केलं की जे मास्तरनी असतील, डॉक्टरनी असतील, त्यांनी आमच्या लाडक्या बहिणी सगळ्या सारख्या करून द्या आम्हाला. धन्यवाद.
रक्षाबंधन के इस त्योहार पर सभी बहनों के खातों में तीन तीन हजार रुपए आ गए हैं. इस पैसे से हम हमारे बच्चों के ट्यूशन के और हमारे हॉस्पिटल के जो भी हमारी छोटी मोटी है गरज, वो हम पूरी इसमें से हम कर लेंगे. इसके लिए हम महाराष्ट्र सरकार के बहुत आभारी हैं.
काय नाव आहे मावशी आपलं?
मीरा मधुकर सोनवणे.
बर, काय सांगू शकाल आपण अ, लाडक्या बहीण योजनेबद्दल?
मला खूप आनंद झाला, आमच्या सगळ्याच महिलांना आनंद झाला. धन्यवाद आहे.
बर, या अ, ये- येत्या विधानसभेच्या अ, निवडणुकीच्या तोंडावर हे जे महिलांना पंधरा पंधराशे रुपये अ, आलेले आहेत, तर अ, येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक महिला महायुती सरकारला साथ देईल का? काय वाटते आपल्याला, काय सांगाल?
हो, साथ देईल ना, सगळे महिला साथ देतील तुम्हाला.
आम्ही आमच्या भावाच्या सोबत,
साथ देतील?
आमची वाशी पातुर्डा वाशी पूर्ण साथ देणार आहे तुम्हाला, आमच्या बहिणी सगळ्या
आम्ही सगळ्या बहिणी आमच्या भावाच्या सोबत, आमच्या भावाच्या सोबत.
बर.
भावाला आमच्या रक्षाबंधनाच्या निमित्त. ठेव माझ्या भावाला भावाला
ग भावाला देवेंद्र
ठेवा माझ्या साय भावाला, विसरू नको तुम्ही बहिणीला, विसरू नका तुम्ही माझ्या बहिणीला.
फडणवीस म्हटलं चालेल.
आजपर्यंत तुम्ही आम्हा ओळखलं नाही, आम्हा ओळखलं नाही. आज तुम्ही बहिणीची रक्षाबंधन चांगली केली, आज तुम्ही आता रक्षाबंधन चांगली केली.
सगळ्या भावाला
ओळख माझ्या सगळ्या भावाला, सुखी आहे माझ्या सगळ्या भावाला. विसरू नका तुम्ही माझ्या बहिणीला, विसरू नका तुम्ही तुझ्या बहिणीला.
तुझ्या बहिणीला सुखी ठेव माझ्या फडणवीस साहेब.
विसरणार नाही आम्ही कधी तुम्हाला,
विसरणार नाही आम्ही कधी तुम्हाला.
सांग ना देवींना.
भावाला, माझ्या भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. आणि रक्षाबंधन भावानं माझ्या पाठवले पैसे, सगळे खुश झाल्या माझ्या बहिणी, सगळ्या या झाल्या माझ्या बहिणी, चांगला देवी माझ्या भावाला, माझ्या भावाला ठेव माझ्या भावाला, सुखी ठेव माझ्या भावाला.
ठेव माझ्या
बहुमतानं बहिणी आहेत माझ्या सगळ्या पाठीशी,
बहिणी आहेत माझ्या सगळ्या पाठीशी.
भाऊ माझे सुखी आहेत रक्षाबंधनशी, भाऊ माझे
सुखी आहेत रक्षाबंधनशी.
बहिणीला घडी दिली पंधराशेची,
बहिणीला घडी दिली पंधराशेची.
भाऊ आम्ही विसरणार नाही तुम्हाला, भाऊ आम्ही विसरणार नाही तुम्हाला. बहुमतानं निवडून देऊ तुम्हाला,
बहुमतानं आम्ही देऊ तुम्हाला.
भाऊ आम्ही कितीही विसरणार नाही तुम्हाला, भाऊ आम्ही तुम्हाला विसरणार नाही तुम्हाला. निवडून देऊ आम्ही
तुला बहुमतानं, निवडून देऊ आम्ही तुला बहुमतानं.
महायुतीचे सरकार की जय. भाई साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाई साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.